मी थोड्याच दिवसांचा पाहुणा आहे. आरक्षणाचा लढा अर्धवट राहील याची काळजी वाटते, असं म्हणालेत मनोजदादा जरांगे पाटील. नाशिकमध्ये ते बोलत होते. चला तर मग पाहूया ते काय बोलले. ते असं बोलले की मला प्रचंड वेदना होत आहे, सारख्या सलाईन घेतोय. मी आत्ता सलाईन तोडून आलो. माझं शरीर मला साथ देत नाही. माझी तुम्हाला हात जोडून विनंती आहे, माझ्या समाजाचा लढा एवढ्या वेळी अर्धवट राहू देऊ नका. आरक्षणापासून समाज लांब राहू नये, त्यामुळे सर्वजण एका ताकदीने उपोषणाला बसून एकदाचा आरक्षणाचा तुकडा पाडू, अशी भावनिक साथ मनोज जरांगे पाटील यांनी सकल मराठा समाज कार्यकर्त्यांना घातली. लासलगावमध्ये कार्यकर्त्यांना संबोधित करताना मनोज जरांगे यांनी हे वक्तव्य केलं. ते म्हणाले की माझ्या शरीरात इतक्या वेदना होत आहेत की माझे शरीर मला साथ देत नाही. फक्त मायबाप मराठ्यांची ताकद वाढावी, बळ वाढव बळ वाढलं पाहिजे म्हणून धीर धरून लढतोय. मी कधी जाईन माहीत नाही, मी तुमच्यात किती दिवस राहीन मला माहीत नाही, कारण शरीर कधी धोका देईल हे सांगता येत नाही. माझ्या समाजाचा लढा अर्धवट राहील की काय याची काळजी वाटते, असंही जरांगे शेवटी म्हणाले. माझ्यावर अनेक बंधनं आहेत. मी आदर्श आचारसंहितेचे पालन करतो. महाराष्ट्र सदन खाल्लं त्यांना काही होत नाही. मी सगळ्यांच्या डोळ्यात खुपतोय, समाजाच्या न्यायासाठी लढतो. आज येवलेकरांची एकजूट बघून संपूर्ण महाराष्ट्र रातभर झोपणार नाही. मला मागे बघायची सवय नाही. मी येवल्याचा थोडीच आहे. मी काय बघायचं ते थेट पुढूनच पाहतो, असं ते म्हणाले. तुमच्या खांद्यावर ही जबाबदारी आहे. मी कधी जाईन माहीत नाही. मी तुमच्यात किती दिवस राहीन माहीत नाही, कारण शरीर कधी धोका देईल हे सांगता येत नाही. माझ्या समाजाचा लढा अर्धवट राहील की काय याची काळजी वाटते. तुम्हाला जे करायचं ते करा, मी कायम तुमच्या पाठीशी आहे. आपली जात काहीही करून एकजूट ठेवा आणि आरक्षणाला विरोध करणारे जेवढे कुणी महाराष्ट्रात असतील ते पुन्हा कधीच उभे नाही राहिले पाहिजे, असे ते नाशिक येथे म्हणत होते. जय हिंद, जय महाराष्ट्र.